नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहतात cnews चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
धरण व हिप्परगीची पाणी पातळी तातडीने नियंत्रित ठेवा, अन्यथा कोल्हापूर व सांगलीला महापुराचा धोका, कृष्णा महापूर नियंत्रण समितीची मागणी. इस्लामपूरच्या प्राची मानेचा खुनी कराडजवळ जेरबंद, एकतर्फी प्रेमातून कृत्य, 15 किलोमीटर पाठलाग करून मुसक्या आवळल्या. महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पक्ष महिलांच्या वतीने निषेध, आरोपींना फाशीची शिक्षा द्या, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष महिला आघाडीची मागणी.